पंजाबी स्टाईल छोले भटुरे. बराच वेळेस आपण छोले भटुरे खाण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये जातो, हॉटेलमध्ये जातो, ढाब्यावरती जातो, पण त्याच्यादेखील चांगले छोले भटुरे आपण घरच्या घरी बनवू शकतो. बघा कशी दिसते डिश, वाटतंय का घरी केलेली? फक्त काहीतरी बारीक सारीक ज्या चुका असतात त्या आपण करत असतो. तर चला मी सगळ्या बारीक टिप्स आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठल्याही एका वाटीचं मेजरमेंट सेट करायचं. मी ते सेम वाट्या दाखवलेल्या आहेत. तर थ्री फोर्थ वाटी बारीक रवा म्हणजे पाऊण कप बारीक रवा आणि अर्धा कप म्हणजे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आंबट दही, खूप दहीला वास नको पण आंबट पाहिजे. तर मिक्स करून ठेवायचं दोन मिनटं, म्हणजे रवा दहीमध्ये चांगला मिक्स होईल. आता त्याच वाटीने दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि इथे मी टाकलेला आहे एक चमचा साखर आणि एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा इथे बेकिंग सोडा आहे. बेकिंग पावडर नाही, बेकिंग सोडाच घालायचा. वाटलं तर एक वाटी मैदा आणि एक वाटी तुम्ही गहूचं पीठ देखील घालू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि रूम टेम्परेचरचं जे पाणी आहे, खूप गरम नाही गार नाही, जे हंड्यामध्ये किंवा फिल्टरमध्ये असतं ते ते घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून एक गोळा बनवून ठेवायचा. आता या गोळ्याला जास्त मळायचं नाही, असा बनला की याला अर्धी पळी तेल लावायचं किंवा दोन तीन चमचे तेल लावायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यावरती कापड ठेवायचं. सुकलेलं सुती कापड याच्यावरती झाकण ठेवाय झाकून ठेवायचं आणि एक तास हे पीठ तसंच सोडायचं. तर हे पीठ आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं कडक मळायचं, कारण ते एका तासामध्ये एकदम मऊ लुसलुशीत होणार आहे. तर मी ते रात्री जी वाटी दाखवली त्याच वाटीने एक वाटी छोले भिजायला घातले होते आणि आता छोले व्यवस्थित भिजले आहेत, त्याला दोन पाण्याने धुवून घेतलं आणि आता एका कुकरमध्ये छोले टाकले आणि छोले पूर्ण बुडतील म्हणजे छोलेचे डबल पाणी घातलं म्हणजे दोन ग्लास. आता याच्यामध्ये एक मोठी वेलची आणि एक दालचिनीचा छोटासा तुकडा घातलेला आहे. तुम्हाला वाटलं तर चहा पावडर पोटलीमध्ये बांधून टाकू शकता. आता याच्यामध्ये मीठ घातलं आणि मीडियम बटाटा सोलून कापून टाकायचा आहे. त्याच्यामुळे मग काय होतं, आपले छोले मस्त घट्ट होतात. आता आठ ते नऊ शिट्ट्या काढून घ्यायच्या म्हणजे छोले व्यवस्थित शिजायला हवेत. तुम्ही शिजताना त्याच्यामध्ये सोडा देखील घालू शकता, म्हणजे छोल्यांचा एकदम गाळ होईल. दोन चमचे धने, दीड चमचा किंवा एक चमचा जिरं आणि एक चमचा बडीशोप घालायची. यातील मेन बडीशोपच आहे. माझ्याकडे बडीशोप संपली म्हणून पावडर घातली, तुम्ही बडीशोप घालू शकता. आता याच्यात पाच हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, थोडासा दालचिनीचा तुकडा, पाच लवंगा, पाच मिऱ्या आणि थोडंसं जायफळचं तुकडं घेतलेलं आहे. आता मीडियम फ्लेमवरती याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही रेडीमेड छोले मसाला घालू शकता, परंतु याच्याने चव खूप छान येते म्हणून हा मसाला नक्की बनवा. तुम्ही बनवून ठेवू शकता आणि दोन तीन महिने याला वापरू शकता. तर खूप जर खडे मसाल्यांचा स्वाद आवडत नसेल तर याच्यापेक्षा अर्ध प्रमाण वापरू शकता किंवा अर्धा मसाला यातला वापरू शकता. आता त्याला थंड करायचं आणि मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. आता तीन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो देखील बारीक कापून घेतलेले आहेत. आता छोले शिजले की बघूयात. तुम्ही जर याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा घातला तर छोलेंचा नक्कीच गाळ होईल, पण मी इथे सोडा नाही घातला. घरामध्ये खाताना जास्त सोडा मी प्रिफर करत नाही. आता बघा छोले चांगले शिजलेले आहेत आणि यातला जो बटाटा आहे तो काढून घ्यायचा आणि त्याला चांगला स्मॅश करून घ्यायचा. म्हणजे काय होईल, आपली छोलेची भाजी घट्ट होईल. आणि जे आपण खडे मसाले घातले होते ते देखील काढून टाकायचे, कारण ते नंतर तोंडामध्ये लागायला नको. आता हा बटाटा या छोल्यांमध्ये घातला तरी चालेल, पण मी नंतर घालणार आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हेच कुकर मी घासून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दीड चमचे तेल घातलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे दोन छोटे तमालपत्र. खूप जर खडे मसाल्यांचा स्वाद आवडत नसेल तर जे खडे मसाले आहेत ते कमी घातले तरी चालतील. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं लाल करून घेतलं आणि बारीक कापलेला कांदा घातला. आता कांदा देखील व्यवस्थित लाल झाला की त्याच्यामध्ये आता एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. अद्रक आणि लसूण मी घरीच दळलेला आहे, जवळूनही दाखवते बघा कसा कांदा आणि अद्रक लसूण व्यवस्थित लाल झालं की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. तुम्ही टोमॅटो दळून देखील घालू शकता. आता टोमॅटोला देखील चांगलं शिजवून घ्यायचं. आता याच्यामध्ये टाकली हळद आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची. हळद अर्धा चमचा घातलेली आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर आपली जी तिखटवाली मिरची असते ती घातलं तरी चालेल. चार मिनटं झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती कांदा आणि टोमॅटो शिजवून घेतले. आता टोमॅटो इथे खाली असा दाबून घ्यायचा म्हणजे तो गाळ होईल. वाटलं तर दळून घाला. बघा आता याप्रमाणे टेक्स्चर आलेलं आहे. आता फक्त छोलेच या कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणमध्ये घालायचे, कारण की पाणी जर घातलं मग त्याची चव चेंज होते. पाणी मी काढून घेतलं आणि व्यवस्थित इथे हलवून घ्यायचं. बघा गॅसची फ्लेम छोटं बर्नर आहे म्हणून मीडियम ठेवलेली आहे. तुमचं खूप मोठं बर्नर असेल तर गॅसची फ्लेम स्लो ठेवली तरी चालेल. पुन्हा चार मिनटं झाकण ठेवलं आणि काढून व्यवस्थित हलवायचं आणि याच्यामध्ये आता आपण जो बटाटा स्मॅश केलेला होता तो घालायचा आहे. आता आपण याच्यामध्ये अजून आपण जो मसाला बनवलेला आहे छोले मसाला तो घातलेला नाही, तर आता तो मी दळून घेतला होता आणि तो इथे घातलेला आहे. फक्त दळून याच्यामध्ये घातला, गाळून वगैरे काही घेतलेला नाही. तुम्हाला जर वाटलं तर सुरुवातीला अर्धा घालून बघा, कारण मसाला आपला भाजलेला आहे, नंतर वरतून घातला तरी चव चेंज होणार नाही. छोले, बटाटे आणि मसाला सगळं शिजलेलं आणि भाजलेलं आहे. आता इथे मी घातलेला आहे एक चमचा किचन किंगचा मसाला. तुम्ही इथे आमचूर पावडर घालू शकता, त्याच्याने देखील स्वाद खूप छान येतो. परंतु मला किचन किंगचा जो मसाला आहे त्याचा स्वाद खूप आवडतो. मी बऱ्याच भाज्यांमध्ये तो वापरत असते. तो घातला तरी चव चेंज होणार नाही, पंजाबी छोलेचीच इथे चव येणार आहे. आता जे पाणी काढून घेतलेलं होतं ते पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
बघा तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे. याच्यानंतर आपण चार पाच मिनटं शिजवणार आहोत. आता इथे आपण छोले शिजताना मीठ घातलं होतं म्हणून कमी घालायचं, मी पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. एकच चमच्याचा वापर सगळीकडे केलेला आहे. आता झाकण ठेवून चार मिनटं शिजवून घेते. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. तर इथे मी पॅनमध्ये तूप काढून घेतलं आणि त्याला गरम करून खाली उतरवून घेतलं. याच्यामध्ये लांब लांब कापलेली एक मिरची आणि एक छोटासा अद्रकचा तुकडा आणि अर्धा चमचा भाजलेली कस्तुरी मेथी क्रश करून घातलेली आहे. आणि थोडंसं तूप गार झालं की याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची घातली, कारण काश्मीरी मिरची लगेच गरम तुपामध्ये जळेल म्हणून थोडं तूप गार करून घेतलं. आणि आता ही फोडणी या छोलेंमध्ये घातलेली आहे. बघा आता कलर बघा छोलेंचा. आणि आता पुन्हा आला तीन चार मिनटं स्लो फ्लेमवरती आता याला शिजू द्यायचं, म्हणजे चांगला वरती तवंग येईल किंवा त्याला कट येईल किंवा तरी येईल. बघा आता एकदम जबरदस्त छोले तयार झालेले आहेत. आता इथे मला घाई होती. आता गॅसची फ्लेम स्लो करून दोन मिनटं ठेवायचं आणि नंतर बंद करून टाकायची. आता तोपर्यंत आपण आपलं छोले सॉरी भटुऱ्यांचं पीठ बघूयात. बघा एकदम मस्त मऊसूत पीठ झालेलं आहे. आता याला चार मिनटं व्यवस्थित मळून घ्यायचं. मळल्यानंतर तुम्हाला समजेल की किती एकदम बटरसारखं मऊसूत असं पीठ झालेलं आहे. वाटणार देखील नाही की याच्यामध्ये रवा टाकलेला होता. फक्त इथे दहीला वास यायला नको. आता भटुरे लाटायचे आहेत तोपर्यंत तेल गरम ठेवूयात. खूप मोठे भटुरे करणार असाल तर थोडंसं पसरट भांडं ठेवा. असं पीठ होतं बघा आता तुम्ही, मी गोळा ओढला त्याच्यावरून समजलं असेल की पीठ कसं होतं. चपातीपेक्षा थोडासा जाड भटोरा लाटायचा. मैदा असल्यामुळे तुम्ही किती लाटला तर तो श्रिंक होणार आहे. आणि इथे त्याला तळून घ्यायचा. तेल चेक करायचं, कडक तेलामध्येच भटोरा घालायचा. तुम्ही जर स्लो किंवा कमी तापलेल्या तेलामध्ये भटोरा घातला तर भटोरा फुगणार नाही. एक भटोरा तुम्ही सुरुवातीला छोटा करून ट्राय करून बघा, असा जर फुगला तरच दुसरा घाला. बघा किती छान भटोरा तयार झालेला आहे. खूप कडक तेल झालं असेल तर भटोरा टाकला, फुगायला लागला की लगेच गॅसची फ्लेम स्लो करायची, नाहीतर बंद करायची आणि पुन्हा गॅस चालू करायचा. दोन्ही साईडला तळून घेतला. बघा ढाब्यावरती जसा भटुरा भेटतो तसा झालेला आहे. दुसऱ्या दिवशी देखील हा भटुरा कडक होणार नाही. आता मी काही छोटे करून घेतले कारण कढाईमध्ये त्याला पलटी मारता येत नव्हतं. फक्त या भटुऱ्यावरती साईडने तेल घालायचं. आता मुलं जेवणासाठी वाट बघत आहेत म्हणून चला आता पटपट मी ते प्लेटिंग करून घेते. एक ताट मी स्टीलचं आणि एक व्हाईट सिरॅमिकचं, दोन ताटं लावलेली आहेत. बघा तुम्हाला कशी डिश आवडते, दोन्ही ताटांमध्ये काढून दाखवलेलं आहे. सुरुवातीचा माझं तेल तापलं नव्हतं म्हणून एक भटुरा थोडा कडक झालेला होता, म्हणजे तो व्यवस्थित फुगला परंतु त्याचा पाहिजे तसा कलर आला नाही. बघा अशी छोलेची भाजी आपली तयार झालेली आहे. नॉर्मल स्टीलचं प्ला ताट घेतलेलं आहे आणि हे कांदे आहेत याला काश्मीरी मिरची, लिंबू आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि भटुरे ठेवून घेतलेले आहेत आणि एक लिंबू ठेवून घेतलेला आहे.
बघा किती छान भटुरे तयार झालेले आहेत. एकदम मऊसूत आहे, एकदम आंबट देखील नाही, एकदम जशी ढाब्यावरती याची टेस्ट लागते तशीच टेस्ट झालेली आहे. नक्की भटुरे तुम्ही ट्राय करून बघा. छोले जर वाटलं तुमच्या मनाने करा, परंतु भटुरे या पद्धतीने करून बघा. खरंच खूप जबरदस्त या छोले आणि भटुरेची टेस्ट आलेली आहे. आता काही मी पटपट मुलं जेवण्यासाठी वाट बघत होते म्हणून छोटे मोठे तळून घेतलेले आहेत आणि इथे दुसरं ताट लावलेलं आहे. आता हे का तर याचं कारण सांगते, कारण आपण ज्यावेळेस ढाब्यामध्ये हॉटेलमध्ये छोले भटुरे ऑर्डर करतो त्यावेळेस ते थंड झालेले असतात आणि ते आपल्याला गरम करून देत असतात, त्यावेळेस त्याचं टेक्स्चर असं झालेलं असतं. आणि आपण ज्यावेळेस घरामध्ये कुठलीही रेसिपी किंवा डिश बनवतो ती आपण गरम गरमच वाढत असतो. ज्यावेळेस कुठलीही भाजी बघा, वांगं बटाटं, ज्यावेळेस ती थंड होते त्यावेळेस त्याची ग्रेव्ही एकदम घट्ट झालेली असते. तर बघा हे थंड झाल्यानंतर भटुरे देखील इथे थोडे थंड झालेले आहेत आणि हे छोले एकदम घट्ट असे झालेले आहेत. तर मी तुम्हाला गरम गरम आणि थोडी म्हणजे पंधरा मिनिटानंतरची देखील रेसिपी दाखवलेली आहे. ज्यावेळेस असा छोल्यांचा तुम्ही घरी मसाला बनवाल तर त्याचा घरभर वास पसरतो आणि तोच छोल्यांचा मसाला आहे. नक्की ट्राय करा. आणि छोले बनवताना कधीही त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही एक्स्ट्रा पाणी घालणार त्यावेळेस त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.